आपण मुंबईला निघालो होतो. वाशी इथं मुख्यमंत्र्यांना जबान केली की सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश लगेच लागू करू. त्यानंतर तब्बल 20 रात्र जागून आपल्या गृहमंत्र्यानं जी मराठ्यांची मागणीच नाही असं SEBCचं आरक्षण मराठ्यांच्या माथी मारलं.
बोलून आपण मोकळं निघून जायचं.
हो.
है ना?
येस.
आणि त्याच्या सगळ्या चोपड्या आमदारांना त्याच्या तेनच गुलाल पोतरून घेतलं. आता SEBC दिलं म्हणून EWS गेलं. साहजिकच त्या गोष्टीचा फायदा मुस्लिम विद्यार्थ्यांना झाला. मुस्लिम मतांसाठी आणि मराठ्यांचा डास म्हणून या कपटी सरकारनं SEBC देऊन मराठा विद्यार्थ्यांना नोकरीपासून दूर ठेवलं आणि आता त्याच पार्श्वभूमीवर नवीन दिशाभूलच्या पोस्ट मारे व्हायरल करा लागले. अरे सरकार तुमचं, फसवता तुम्ही आणि वर नाक करून विचारता की जबाबदारी कोण घेणार? आता आंदोलकांनी जबाबदारी घ्यायची का? अरे मराठ्यांची पोरं आत्महत्या करतात तेव्हा तुमच्या उरात काळजी येत नाही. लाठीचार्ज झाला काळजी वाटली नाही. खोटे गुन्हे झाले तेव्हा.